गव्हाच्या पिठाची गूळाची बर्फी आपण करणार आहोत. सुखडी सुखडी असंही त्याला म्हणतात. त्यासाठी लागणारं साहित्य गव्हाचं पीठ, रवा, चारोळी, किसलेलं खोबरं, वेलदोडा, गूळ, साजूक तूप. साजूक तूप, प्रथम आपण रवा टाकून घेऊया. रवा का टाकायचा आहे? कारण गव्हाचं पीठ हे एकदम मऊ असं असतं, बुळबुळीत असतं, त्यामुळे थोडासा रवा टाकून आपण ही बर्फी करणार आहे. तुपात थोडासा रवा आपण परतून घेऊया. आता हे गव्हाचं पीठ छान तुपावरती परतून गुलाबी सर येईपर्यंत, रंग येईपर्यंत आपण ते परतून घेऊया. रंग गुलाबी सर येईपर्यंत आणि पीठ भाजल्याचा वास येईपर्यंत आपण हे पीठ मंद आचेवरती भाजून घेणार आहे. पीठ छान गुलाबीसर रंगावर भाजलं गेलं आहे, खमंग असा वासही सुटला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. ज्या मापाने आपण पीठ घेतलं आहे त्याच मापाने आपण गूळ टाकून घेतोय. एक माप असेल तर पाऊण माप गूळ घ्यायचा आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरही वापरू शकता. गूळ वितळेपर्यंत आपण आता हे परतून घेणार आहे. पिठाचा छान वास यायला लागला आहे, पीठ भाजायचा छान भाजलं गेलं आहे पीठ. वेलदोडा टाकून घेऊया. ताटाला आपण तूप लावून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण पीठ काढून घेऊया बर्फीचं.
इकडनं.
बर्फी आपण छान थापून घेतली, बघू शकता. त्याच्यावरती थोडंसं आता आपण खोबरं टाकून घेऊया. ही बर्फी आपण ताटाला काहीतरी गोड म्हणून लहान मुलांना खाण्यासाठी, अधूनमधून प्रवासामध्ये डब्यासाठी किंवा एखाद्या सणावाराला. ही चारोळी टाकून घेते थोडी आणि हे काजूचे तुकडे केले ते वरून टाकून घेऊया. वेलदोडा टाकलाय. आता पुन्हा आपण थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे ते छान चिकटून राहील. लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा ही बर्फी केली जाते. गव्हाचं पीठ, साजूक तूप, गूळ आणि हे सगळे पदार्थ असल्यामुळे ही बर्फी अगदी नक्की पौष्टिकच होणार आहे. आपण थोडीशी आपण याच्यावरती खसखस टाकून घेऊया. खसखस पुन्हा जरा थोडंसं आपण दाबून घेऊया, म्हणजे ती खसखस वगैरे सगळं पिठाला छान चिकटून राहील. ही बर्फी अगदी मऊसूत असते, चावायला अजिबात त्रास होत नाही. तेव्हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी म्हातारी माणसं पण अगदी छान ही बर्फी खाऊ शकतील. आता आपण ते कापून घेऊया, छोटे छोटे तुकडे करून घेऊया त्याचे. अजून गरम आहे, थोडंसं पाच मिनिटांनी गार झाल्यावरती याचे तुकडे पाडून घ्यायचे आहेत.
तेव्हा तयार झाली आपली गव्हाच्या पिठाची गूळाची बर्फी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.